खेड तालुक्यातील लोटे औद्योगिक वसाहतीतील हिंदुस्थान युनिलिव्हर लिमिटेड या कंपनीमध्ये आज चिपळूण खेड तालुका व्यावसायिक संघटनेच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आले. कंपनीमध्ये सकाळी गेलेल्या ट्रान्सपोर्टच्या गाड्या रात्री उशिरा सोडल्या जात असल्याची प्रमुख तक्रार या वाहतूकदारांची होती. तसेच ड्रायव्हर लोकांना जेवणाची सुविधा देखील अत्यंत गलिच्छ पद्धतीची असल्याबद्दल तक्रार यावेळी वाहतूकदारांनी बोलून दाखवली. त्याचबरोबर याच कंपनीतील एक अधिकारी हा महाराष्ट्रातील स्थानिकांच्या गाड्या डावलून केरळ, तामिळनाडू व कर्नाटक येथील गाड्यांना भरण्यास प्राधान्य देत असल्याची ओरडसुद्धा यावेळी वाहतूकदारांमधून व्यक्त केली जात होती.
चिपळूण चालक मालक वाहतूक संघटनेच्या वतीने आजचं हे आंदोलन केलं जात आहे.
अमोलला फोन अमोलला.
खरं पाहता हे आंदोलन या कंपनी ही हिंदुस्थान युनिलिव्हरची वाशिष्ठी डिटर्जंट लिमिटेड नावाची ही जी कंपनी आहे, ह्या कंपनीमध्ये कंपनीच्या पूर्ण आयुष्यामध्ये पहिल्यांदाच आंदोलन केलं जात आहे. आणि हे आंदोलन करत असताना मागील एवढे वर्षामध्ये कंपनीमध्ये ह्या लोकांना कधीही त्रास होत नव्हता, एवढा त्रास या मागील एक वर्षामध्ये या कंपनीमध्ये एक ते दोन वर्षामध्ये या कंपनीमध्ये निशांत नावाचा एक अधिकारी आला आणि ते अधिकारी आल्यापासून या कंपनीत या लोकल स्थानिक लोकलच्या लोकांना नाहक त्रास द्यायला सुरुवात केली. सकाळी लवकर गाडी कंपनीत बोलवणे आणि संध्याकाळी ही गाडी रात्री बारा एक वाजता कंपनीच्या बाहेर काढणे.
रात्री आठ नऊ ला गाडी आत घेतात.
हीच कंपनी आम्हाला सांगते, ही वाशिष्ठी डिटर्जंट लिमिटेड नावाची जी कंपनी आहे, हिंदुस्थान युनिलिव्हरच्या आधिपत्याखाली ही कंपनी काम करते. हीच कंपनी आम्हाला सांगते की सेफ्टी ट्रेनिंग देत असताना सांगत असते की रात्री बारा नंतर तुम्ही रस्त्यावर गाडी चालवू नये. मात्र असं सांगत असताना ही कंपनी रात्री एक एक वाजता ह्या गेटच्या बाहेर गाड्या काढते. मग ह्या कंपनीला हे कळत नाहीये का? का जाणीवपूर्वक आम्हाला त्रास द्यायचा प्रयत्न करते? असंही समजलं जातंय की ह्या कंपनीमध्ये निशांत नावाचा जो अधिकारी आहे त्याला इथल्या स्थानिक जे गाडीवाले आहेत त्यांना संपवायचं आहे आणि साऊथच्या ज्या गाड्या आहेत त्या इथं लावायचं आहे. त्याचा कॉन्ट्रॅक्ट जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्या कॉन्ट्रॅक्टर सोबत देखील त्याची पार्टनरशिप असल्याचं कळतंय आणि तो त्या पार्टनरशिप असल्यामुळे त्या कॉन्ट्रॅक्टरला जास्त महत्व देऊन तो गाड्या भरायचं काम करतोय. आणि जर असाच वारंवार अन्याय आमच्या स्थानिक भूमिपुत्रांवर करत राहिला तर मात्र ना इलाज असतो आम्हाला आत्मदहन करावं लागेल, याचा या कंपनीने विचार करावा लागेल.
हिंदुस्थान युनिलिव्हर कंपनी, त्या कंपनीच्या कॅन्टीनमध्ये ड्रायव्हरला जेवायला हातात दिलं जातं, बसायची व्यवस्था बिलकुल नाही. आणि ते जेवण घेऊन त्यांनी कंपनीत बसून फिरून कुठंतरी बसून किंवा काय उभं राहून असं काहीतरी जेवायचं आणि त्यांचे पैसे पुरेपुरते घेऊन ती अशी व्यवस्था कंपनीची असल्यामुळं ड्रायव्हरला त्याचा त्रास होतो. आणि हा त्रास गेली एक वर्ष होतो. ह्या एक वर्षात आम्ही त्यांना सहा वेळा त्याची पूर्तता करण्यासाठी लेखी व्यवहार केला, त्याच्या पोच पावत्या आमच्याकडे आहेत. हे सर्व काही करताना ह्यांना आम्हाला नाहक त्रास द्यायचा आहे गाडीवाल्यांना आणि ह्यांना आम्हाला पळून लावायची अशी या भूमिकेत आहे ही कंपनीची सगळी मॅनेजमेंट आहे.
कंपनीच्या विरोधात आंदोलन सुरू असतानाच या कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पोलिसांना घटनास्थळी पाचारण केले. त्यानंतर आंदोलकांच्या एक शिष्टमंडळासमवेत कंपनीच्या अधिकाऱ्यांनी चर्चा केली व आपल्या मागण्यांसंदर्भात आम्ही लवकरात लवकर विचार करून कार्यवाही करू असे आश्वासन देण्यात आले. या आश्वासनानंतर आंदोलकांनी आपले आंदोलन तुर्तास स्थगित करत असल्याचे सांगून कंपनीने जर आमच्या मागण्यांचा विचार केला नाही तर संघटनेच्या साडेपाचशे सदस्यांना घेऊन कंपनीसमोर आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. यावेळी दत्ताराम सावंत, सुरेश जाधव, गणेश ओतारी, निलेश बामणे, निलेश ओतारी, निलेश दरेकर, संदेश कदम यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज चिपळूण खेड वाहतूक संघटनेच्या वतीने वासिष्ठी डिटर्जंट कंपनीच्या मनमानी कारभाराला कंटाळून सगळ्या चालक मालक एकत्र येऊन जो काय आंदोलनाचा इशारा उभारला होता, त्यामध्ये आज कंपनीतील काही पद स्थानिक कर्मचारी असतील जे युनियनवरती लीडर म्हणून काम करतात, त्यांच्या माध्यमातून कंपनीतील अधिकारी वर्ग असेल, जॉन स जॉन साहेबसारखा एखादा अधिकारी वर्ग असेल, यांच्याजवळ चर्चा होऊन आज आमच्या ज्या काही मागण्या होत्या किंवा आमच्या काही ज्या समस्या होत्या, या समस्यांमध्ये त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की चार दिवसामध्ये या सगळ्या समस्या आहेत, त्या समस्यांवरती आम्ही उपाय करू आणि निश्चितपणे त्याच्यात आम्ही तुम्हाला समाधानकारक असं उपाययोजना करून तुम्हाला समाधान प्राप्त होईल.
युनियन लीडर.
यामध्ये त्याच युनियनचे काम करणारे कर्मचारी असतील किंवा युनियनचे लीडर शिंदे असतील, दिवळेकर असतील, यांचं देखील आम्हाला त्या मीटिंग मीटिंगमध्ये मोलाचं सहकार्य लाभलं. त्याबद्दल खेड चिपळूण तालुका संघटनेच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि असंच स्थानिकांवर त्यांचं प्रेम राहावं अशी मी त्यांना विनंती करतो. आणि आजचा मुद्दा किंवा आजचं आंदोलन स्थगित तुर्तास तरी स्थगिती स्थगित करतो आणि या ठिकाणी आपण जे काही सहकार्य केलं त्याबद्दल आपले देखील आभार व्यक्त करतो. आमच्या विरोध आम्हाला आम्ही केलेल्या मागण्या किंवा आम्हाला असलेल्या समस्या याच्यावरती जर कंपनीने किंवा कंपनीच्या मॅनेजमेंटने त्या चार किंवा आठ दिवसात तोडगा काढला नाही तर आमच्या ह्या सगळ्या ट्रक चालक मालक लोकांना, जवळपास आमचे पाचशे दहा सभासद आहेत, या पाचशे दहा सभासदांना एकत्र घेऊन सगळ्यांच्या गाड्यांसकट कंपनीच्या गेटवर ह्याच्यापेक्षाही मोठ्या प्रकारचं आंदोलन या ठिकाणी उभारण्यात येईल.